वार्षिक हिशोब व वार्षिक सुधारित अंदाजपत्रक सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर वार्षिक हिशोब व वार्षिक सुधारित अंदाजपत्रक विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील.
माननीय महिला व बालविकास मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य महिला आयोग अधिनियम 1993च्या कलम 19 अन्वये महाराष्ट्र राज्य महिला आयोग यांचा सन 2020 2021 व सन 2021 2022 या वर्षांच्या अनुक्रमे 28वा व 29वा वार्षिक अहवाल, तसेच अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग सुधारणा नियम 2011च्या नियम 12(1) अन्वये महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग यांचा सन 2018 2019 या वर्षाचा वार्षिक अहवाल, तसेच मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394च्या पोटकलम 2 अन्वये महिला आर्थिक विकास महामंडळ यांचा सन 2022 2023 या वर्षांचा 48वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवत आहे. सदरहू अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहे.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधी.